सी विटा येथील ओबीसी संघटनेच्या वतीने लक्ष्मण हाके यांच्या समर्थनार्थ विटा तहसील यांना निवेदन किरण बगत जनसुरी न्यूज विटा आरक्षण हो। हो। जे आहे मराठा समाजाने त्यासाठी आहे ते आरक्षण त्याला स्वतंत्र द्यावं आता काय झालं पहिल्यांदा पूर्वी म्हणूनही केलं आणि नंतर आता सगळे चौऱ्यांचं सुद्धा त्याचमध्ये घ्यावं म्हणजे जवळजवळ सगळ्याच पुन्हा मराठा समाजाला ओबीसी समाजात समाविष्ट जर झालं तर ओबीसी समाज, समाज, द समाज, द समाज हा आत्मसमाज समाज होईल आणि मराठा समाजच हा त्या ओबीसी समाजाचा त्या समाजक होईल तर असं न करता आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता जर त्या मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर आम्हाला की त्याला काहीही हरकत नाही आमचा आम्ही त्याला सुरुवातीला सुद्धा पाठिंबा दिलेला होता तर आम्हाला ते आरक्षण धक्का न लावता आमच्याला द्यावा आणि त्याच्यासाठी आम्ही हे निवेदन आमच्याला देण्यासाठी ते सरकारकडून निवेदन व्हावं आम्ही तुम्हाला विनंती गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षण आरक्षणा अनेक प्रकारच्या घडामोडी करत आहेत त्यामध्ये आम्ही ओबीसी समाजाचे प्रतिनिधी याच्यापूर्वी आम्ही अनेक वेळा आमच्या बंगा घटने आमची भूमिका व्यक्त केली की मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसी समाजाचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाही किंवा तुम्हाला ओबीसी देखील या वस्तू आग्रही आहे की मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालेलं पाहिजे परंतु ते आरक्षण देत असताना ते आरक्षण पन्नास टक्केची जी आत्मव्यता आहे या मर्यादेमुळे मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण देता येत नाही असे तांत्रिक उत्तर आहे आणि केंद्र शासनानं त्याच्यामध्ये पन्नास टक्केच्या मर्यादा जी आहे ती कमी करावी की काढावी आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं असं ओबीसी समाजानं गेल्या अनेक महिन्यापासून अनेक वर्षापासून भूमिका मांडलेली आहे आताच्या या काही दिवसामध्ये पुन्हा पूर्वी दाखल्याच्या माध्यमातून थोडासा वाद निर्माण झालेला आहे ओबीसी समाजाच्या वतीनं आमची भूमिका एवढी नाही मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून परंतु ते ओबीसी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊन किंवा ओबीसी समाजामध्ये जर समाविष्ट बनवायला मात्र ओबीसी समाज आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि या सगळ्या मागणीसाठी हक्के साईड प्रजापत हक्के जे जे उपचित केलेलं आहे त्या सगळ्या उपोषणाला आव्हाना विटे शहरातील हा दोघांनी उपोषण सुरू केलेलं आहे त्या दोघांच्या उपोषणाला या ठिकाणी नव्या शहर आणि एका परिसरातील सगळ्या ओबीसी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही पूर्णपणे पाठिंबा व्यक्त करतो भटी साहेबांनी यांच्यावर साहेबांनी ज्या काही मागण्या केली त्या मागण्यांचा शासनाला गांभीरेपूर विचार करावा आणि ओबीसी समाजावर कुठल्या प्रकारचा अन्याय न होता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं अशी ही मागणी आणि असं निवेदन देण्यासाठी आम्ही आपल्याला आलो आहे तर आमच्या या भावना आपण शासनाला कळवाव्यात आणि याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काही होते शासनाला योग्य निर्णय घेऊन कार्यक्रमाचे जे वातावरण घडून आहे ते पूर्ण निवडलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भावना आणि इच्छा आहे ओबीसी समाजासाठी उपोषण चालू केलेलं आहे सत्रच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही विठा शहरातील सर्वजण ओबीसी बांधव एकत्र जमले पाहिजेत आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देण्याला आमचं काय विरोध नाही त्यांना आरक्षण हे वेगळं मिळालं पाहिजे त्यां त्यांना आमच्या आरक्षणा आम आमच्या ओबीसी बांधवांना बाधा होईल असं काय करू नये आता आमच्या भावना सर्व तुम्ही सरकारकडून पोचवाव्यात आणि आत्ता त्यांचं उपोषण चालू आहे यामध्ये लवकरात लवकर चांगला तडगं काढावा आता याच्या पुढील धरणे आंदोलन किंवा उपोषण किंवा रस्त्यावरको असे आम्हाला आंदोलन करावे लागतील तरी आमच्या भावनांचा विचार करून लवकर लोक मार काढ अखंड ओबीसी समाजातल्या कुठल्याही ओबीसी बांधवांचा ना विरोध नाही फक्त विरोध या गोष्टीचा आहे की त्यांना ओबीसी मध्ये येऊन देऊ नये आणि त्यांना मराठा प्रवर्गाचं नवीन निर्मिती करून त्यांना त्याचं आरक्षण मिळावं आणि शासन म्हणते की त्या आरक्षण आम्ही देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागून देणार नाही परंतु ते कोणत्या मुद्द्याच्या बेसवरती त्याचं अजून क्लॅरिफिकेशन शासनाच्या किंवा मंत्र्यां मंत्रिमंडळाच्या मंत्रे कुठल्याही प्रतिनिधींनी या ठिकाणी दिलेलं नाही आमचं म्हणणं असं की बिहारमध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणाचा टक्का वाढवला गेला आणि दिला गेला तमिळनाडूमध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणाचा टक्का वाढवून दिला गेला त्या पद्धतीनं मराठा बांधवांना सुद्धा आरक्षण मिळावं आणि आता आजचं निवेदन देण्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे की जे गेले पाच सात दिवस झालं जे उपोषण सुरू आहे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं त्या उपोषणाची दाद घेऊन शासनाने योग्य तो निर्णय ओबीसी समाजाच्या हातामध्ये या ठिकाणी द्यावा आणि त्यांच्या मागण्यांची मान्यता व्हावी तत्वता एवढीच मागणी घेऊन आम्ही आपल्या समोर या ठिकाणी उभा आहे आणि आमचं म्हणणं आहे की आमचे प्रतिनिधी म्हणून आपल्यामार्फत निवेदन देतो शासनापर्यंत आमचं म्हणणं या ठिकाणी जावं आणि ओबीसी समाजाला न्याय मिळावा थँक्यू शिवसेना बाळासाहेब दोस्तले यांनी जे ओबीसी समाजासाठी आरक्षण साठी उपोषण चालू केले या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी सर्व जाती धर्मातले ओबीसी खानावर चालू केले माझी सरकारला विनंती आहे की ओबीसी बांधवांच्या याच्यात न घेता मराठा समाजासोबत स्वतंत्र आरक्षण द्यावंच परंतु बिहारच्या धर्तीवर वा, आम्ही मागणी केली आज निवेदनामध्ये की जात जात्यांना करून प्रत्येक जातीची मोजणी करून मग मराठा समाजाच्या ओबीसी आहे समाजा त्यांना सरकारला पण समजेल तर विनंती अशी आहे की जातीकांना व्हावीच आणि सरकारनं ज्या प्रमाणे मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला कर्ज वेळोवेळी तिथं घेऊन बाल काढून प्रयत्न केला आज रोजीपर्यंत संदीपान

तहसीलदारांना या ठिकाणी ओबीसी समाजाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की या ठिकाणी ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करत कर असताना प्राध्यापक लक्ष्मण हाते वाघमोरे आणि यशवंत सेनेचं काही सहकार या ठिकाणी उपोषणाला बसलेलं आहे त्या उपोषणाच्या मागण्यात सरकारनं या ठिकाणी लवकरात लवकर त्याची दखल घेऊन मान्य कराव्यात आणि ओबीसी समाजाला या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा ओबीसी समाजाची भूमिका अगदी प्रामाणिक आणि स्वच्छ आहे की मराठा समाजाला मराठा समाजाचं आरक्षणही मिळायलाच हवं परंतु ते मिळत असताना ओबीसी आरक्षण ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागतं का कामाने आणि तशा पद्धतीचं क्लेरिफिकेशन सरकारच्या वतीनं या ठिकाणी मिळावं आणि ओबीसी आरक्षणावरती कोणत्याही प्रकारची कदा न येता ओबीसीना ओबीसींचं आरक्षण आहे हक्काने अधिकार अबाधित राहावेत एवढी एक भूमिका ठेवून आज या ठिकाणी ओबीसी विजयंती परिषद सकल खानापूर तालुका विठासून ओबीसीच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि शासनाला विनंती आहे की या ठिकाणी या मागण्यांचा विचार आणि दखल लवकरात लवकर घ्यावी अन्यथा इथून पुढच्या कालावधीमध्ये आंदोलनाची दिशा आणखीन या ठिकाणी तीव्र पद्धतीने करण्याची याची नोंद घ्यावी धन्यवाद